नमस्कार मी धनश्री आपण आज छोल्याची रेसिपी बनवणार आहोत काबुली तिडे घेतलेले आहेत एक वाटी आपण तर ते पाच ते सहा तास भिजत ठेवणार आहोत आपण एकदा धुऊन हे पाच ते सहा तास भिजत घालणार आहोत आपले चणे आता छानपैकी मऊ झालेले आहेत आपण आता कुकर मध्ये ला लावून त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत आपण ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि थोडंसं मीठ घालणार आहे मी ते सगळ्या चण्याला लागून जातो आता आपण कुकरला ठेवून दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत छोल्या तर छानपैकी मऊ शिजलेले आहेत आपण वाटण बनवण्यासाठी तीन कांदे घेतलेले आहेत आणि त्यांना उभे उभे चिरून घेणार आहोत आपण ह्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या पण घातलेल्या आहेत आपल्याला कांदा आणि लसूण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे पण अर्धी वाटी खोबरं पण घेतलेलं आहे आणि ते पण उभे उभे तुकडे करून ते पण परतून घेणार आहोत आता आपण हे सगळं मिक्सर मधून काढून घेणार आहोत आपली कढई गरम झालेली आहे पण त्यात दोन चमचे तेल घालणार आहे आपलं तेल तापलेलं आहे त्यात आपण दोन तीन लवंगा आणि चार पाच मिरे टाकलेले आहेत एक मसाला वेलची टाकली दोन दालचिनीचे तुकडे टाकले आणि दोन तेजपत्त्याची पाने टाकलेली आहेत आपण एक चमचा मोहरी घातली आपण एक चमचा जिरे पण घातले आता आपण तयार केलेला कांदा खूप राणे लसून वाटण कर हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला हे वाटण आपण अधूनमधून परतणार आहोत जेवढं आपण जास्त वेळ त्याला परतो तेवढ्यात भाजी पण छान होते आपलं वाटण आता छानपैकी परतून झालेलं आहे आपण त्यात बाकीचे मसाले घालून घेणार आहोत आता आपण ह्यामध्ये चिमटभर हिंग घालणार आहे अर्धा चमचा हळद घेतली आपण दोन चमचे लाल तिखड घालतो आपण एक चमचा गोडा मसाला एक चमचा धना पावडर आणि एक चमचा कश्मीरी लाल मिरची घालणार आहोत की आपल्या भाजीला छानपैकी रंग येईल आता हे सगळं आपण हलवून घेतोय आपण मसाला परतून घेणार आहोत की जेणेकरून तो बाजणार नाही आता आपण ह्यामध्ये छोले घालणार आहोत त्याच्याबरोबर जे पाणी आहे ते पण घालणार आहोत आपण आपण कुकरला लावताना थोडंसं मीठ घातलं होतं तर त्याच्या अंदाजाने आपण आता थोडंसं परत मीठ घालणार आहे आवडीनुसार चवीनुसार मीठ घालायचं तुम्हाला हवे त्या प्रमाणात तुम्ही घट्ट पातळ करू शकता आपण मिक्सर धुवून घेतलेलं पाणी पण ते वाटणात घालणार आहोत आपली भाजी व्यवस्थित शिजवण्यासाठी आपण त्याच्यावर पाच सात मिनटं झाकण ठेवून घेणार आहे एक चमचा पण छोले मसाला पण टाकणार आहे हा मसाला पण नंतर टाकलेला आहे अगोदर जर मसाला टाकला तर त्याची चवेत नाही वरून टाकला तर खूप छान चवीला येतो आणि वास पण छान येतो आपण दोन मिनिट झाकण ठेवलेलं आहे कारण त्याचा वास आता सगळीकडे दरवळेल आपली भाजी आता तयार झालेली आहे आणि त्याचा वास पण खूप छान येत आहे आपण आता त्याच्यावर कोथिंबीर टाकून गार्निश करणार आहोत आता आपण पराठे बनवणार आहोत आणि पराठे बरोबर ही छोल्याची भाजी खाणार आहोत आपले छोले आता तयार झालेले आहेत माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये